श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच ऑगस्ट, वार सोमवार आणि आज पहिला श्रावणी सोमवार आहे. तर आज सायंकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील सर्व दोष, नकारात्मकता ही दूर होणार आहे. सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील गरिबी, दरिद्री ही नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. त्याचबरोबर याने माता लक्ष्मी देखील प्राप्त होते. जर घरामध्ये बघा मासिक धर्म किंवा विटाळ असेल तर हा उपाय करता येणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि आज तर बघा आपण हा उपाय केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या नक्कीच नष्ट होतील. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येऊ लागेल. आणि जर कर्ज असेल त्याचबरोबर जर आणि हे कर्ज जर काही केल्या जर फिटत नसेल ना तर यासारख्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील याने या उपायाने दूर होणार आहे. कर्ज फिटण्याचा मार्ग मिळेल आणि जीवनात सुख समृद्धी यायला सुरुवात होईल. भगवान महादेव हे अगदी साधे भोळे आहे, ते साम सदाशिव आहेत. ते आपल्या भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. यामुळे बघा असे काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. तर सायंकाळी कापरासोबत कुठली वस्तू जाळायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आज आहे पाच ऑगस्ट. तब्बल एकाहत्तर वर्षांनी असा योग आला आहे की श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात भगवान महादेवांबरोबरच माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. श्रावणी सोमवारची व्रत केले जातात, उपवास केले जातात. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी उपवास केला जातो. किमान बघा कुठल्याही कुटुंबातील किमान एक तरी व्यक्ती ही नक्कीच श्रावणी सोमवारचा उपवास करत असते. श्रावणी सोमवारचं व्रत केल्याने अपेक्षित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तसेच सर्व प्रकारचे संकट, दुःख, अडचणी ह्या दूर होतात. महादेवांच्या कृपेने मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात.
ज्योतिषशास्त्रात या श्रावण महिन्यात व्रत पूजासोबतच काही उपाय करण्याचे देखील सांगितले जातात. त्याचबरोबर पैशासंबंधित समस्या दूर होतात. तर हा जो उपाय आहे तो बघा, पैशासंबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होत असतात. घरात जर काही भांडणं, कलह, वादविवाद होत असतील तर यासारख्या समस्या देखील दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने जर पती पत्नीची सतत भांडणं होत असतील तर त्यांच्या नात्यात गोडवा येतो, कुटुंबाची प्रगती होऊ लागते. यामुळे कष्ट जे आहे ते देखील जीवनातील दूर होतात. असा हा उपाय आहे. तर हा उपाय बघा आपल्याला दिवे लागणीच्या टायमाला करायचा आहे. दिवे लागणीची जी वेळ आहे ती उत्तम मानली जाते, कारण दिवे लागणीच्या वेळी माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. जर बघा त्यावेळी नाही शक्य झालं तर अगदी तुम्ही सायंकाळी सहा नंतर बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, हा उपाय आपल्याला देवघरासमोर एका आसन घेऊन त्या आसनावर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरातील दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बघा दोन वस्तू लागणार आहे. तर त्यासाठी दोन तुम्हाला कापराच्या वड्या लागणार आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि दोन लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. आता लवंगा घेताना ह्या अखंड लवंगा घ्यायच्या आहे, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, अर्धवट झालेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाहीत. अगदी फुलासहित स अखंड लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्ही ज्या लवंगा आणि कापूर जो आहे आता तुमच्याकडे जो आहे ना तो तुम्ही घ्या. त्यानंतर दोन लवंगा घरातील शिवलिंग जवळ, तुमच्याकडे शिवलिंग असेल तर बघा त्या शिवलिंगाच्या जवळ ह्या दोन लवंगा ठेवायच्या आहे. शिवलिंग नसेल तर महादेवांचा फोटो असेल तर त्या फोटोजवळही तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा बोलायचा आहे किंवा एकवीस वेळापेक्षा देखील अधिक वेळा बोल बोललं तरी चालणार आहे, पण किमान एकवीस वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे. आणि नंतर या लवंगा ज्या आहेत त्या तुमच्या उजव्या हातात घेऊन मूठ बंद करून मनातील जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला तुम्ही सांगायची आहे.
आणि त्यानंतर मातीची एक पंती घ्यायची आहे. बघा, मातीचीच पंती घ्यायची हे मात्र लक्षात घ्या. मातीच्या पंतीमध्ये थोडे तांदूळ टाकून त्यावर या दोन लवंगा आणि दोन कापूराच्या ह्या वड्या आहेत त्या ठेवून प्रज्वलित करायच्या आहे आणि नंतर हे संपूर्ण घरात फिरवायचं आहे. त्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरात झाला पाहिजे आणि दारे खिडक्या यावेळी सगळं उघडं करायचं आहे, ओपन करून ठेवायचं आहे. आणि नंतर ही पंती पुन्हा सर्व घरात फिरवून झाल्यानंतर देवघरात आणून ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते अर्धवट जळालेले जे तांदूळ आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात जरी सोडले तरी चालणार आहे. आणि जी मातीची पंती घेतली होती ती पुन्हा स्वच्छ धुवून तुम्ही पुन्हा वापरू शकता. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला अगदी दर सोमवारी करायचा आहे. दर सोमवारी जर करता आला ना तर अतिशय उत्तम. जर एखाद्या सोमवारी काही अडचण आली, काही प्रॉब्लेम आले तर ठीक आहे, परंतु जास्तीत जास्त सोमवार करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, शिवलिंगावर एकवीस तांदूळ अर्पण करू शकता. ते कसे अर्पण करायचे याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. याने देखील आर्थिक समस्या या दूर होत असतात, धनप्राप्ती होते, सर्व प्रकारच्या समस्या या दूर होत असतात. महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या ह्या दूर होत हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.